तरी बघा, तरी बघा मटणाची. हा एक नंबर आला आला आपल्या ताटात आलं मटण.
जोडतो देवा पदर पसरतो नका.
देवा झोपलेस तेव्हा जा.
आतापर्यंत प्रत्येक भक्ताच्या कुटुंबाचे देव.
सकाळचे बरोबर सात वाजले, वारा पण नाही सुटलाय. काकी बघा कचरा काढतात. <laughs> ते बघा आता निघालोय मी जेजुरीला. चला येतो, उद्या रात्री येतो. चला मला लेट झालाय, सांगतो कुठं जायचं ते. हो सोनाली झोपली काय ग? आपल्याला जायचं जेजुरीला. म्हणजे कशाला जायचं ते सांगतो. म्हणजे आपले भाऊबंद आहेत ना पाटील, पाटील कुटुंबीय, जसे की गावटाकणी वगैरे आपण करतो ते दाखवतो व्हिडिओ आपण. आता हा धावा. अरे आपल्याला झाला लेट, पाच मिनटं लेट झाला. गाडी सातला सुटणार होती. आपलं गावदेवीचं मंदिर आणि सकाळी आणि एकदम शांतता. सात वाजून गेले तरी. कितीला निघालेलं दूध दूध टाकायला?
सहा,
सगळीकडे दूध टाकून येतं.
साडेपाच, पावणे सहा.
ह्याची एक कामाला आहे मेहनतीची. चल कुत्री मस्त की आराम करतायत. ढोरं बघा गोठ्यात मस्त आपली वाट बघतोय. काय चंदन? हो चल तू पण. हा हे बघा ड्रायव्हर दादा, क्लीनर दादा दादा आणि आपली बघा सगळी मंडळी, आपली भाऊबंद. चला दादा कुठं जायचं सांग पटकन.
जेजुरी.
कशासाठी जायचंय?
देव घेऊन अभिषेकाला.
हा चार वर्ष जातो ना?
हो, तीन वर्षांनी एकदा.
तीन वर्ष एकदा अभिषेक करायला देवांसाठी. ही बघा आपली भाऊबंद. <laughs> आता दोन दिवस फुल एन्जॉय आहे. आता आज आज आहे शनिवार, शनिवारी निघालो सकाळी, येणार कधी? उद्या रात्री. हा हो सुजितकडे असतात ना आपले देव, एकाच घरी असतात.
आई ते बघ सोबतच आहे आता पण.
हा दादा ही बघा सगळी आपली मंडळी, सगळ्यांना दाखवते ना मग. <laughs> जय Malhar. चला गाडी सुटली आपली. आता पहिला स्टॉप कुठं आहे रे? पहिला स्टॉप कुठं आहे काय? आणि नंतर थांबायचं कुठं आपल्या नाश्त्याला? मळला, मळ अष्टविनायक गणपती. आता एकशे नव्वद किलोमीटर दाखवते alibag टू जेजुरी. साधारण चार तास साडेचार तास पकडून चाला, हळूहळू गेलो तरी, थांबत थांबत.
हे कोणाला उशीर झाला बाळ्याला नाही ना.
सहा वाजता जायचं आणि पाच वाजता जायचं.
ज्याला उशीर होईल त्याचं खरं नाही. मी पाच मिनिटं लेट आलो. खास मुंबईवरून रात्री कितीला आलास? साडे अकरा. साडे अकराला आलास. सगळीकडून गोळा झालेले आपले भाऊ भाऊ बन. <laughs> अभि काय लास्ट सीटला जाम मजा असते रे, झोपायला पाहिजे मला नंतर.
अहो आहे काय लागते
पहिला स्टॉप आहे आमचा महड वरद विनायक, अष्टविनायकांपैकी एक जो रायगड जिल्ह्यात आहे. रायगड जिल्ह्यात दोन आहेत, पालीचा गणपती बल्लाळेश्वर आणि महड वरद विनायक. इकडे आलोय आता, मंदिर दिसतंय आतमध्ये का आपल्याला शूटिंगला आलो नाही. आणि आल्या आल्या बघा ह्या भेटल्या मॅडम. <laughs> नाव सांगा तुमचं.
अपर्णा.
अपर्णा मॅडम, अ- अपर्णा चितळे मॅडम. मला त्यांनी हाक मारलं की समरेश ना. <laughs> हे बघा, म्हणजे फक्त व्हिडिओ बघतात आणि लगेच त्यांनी ओळखलं. Thank you.
मगाशी देवळातनं बाहेर आलात ना तेव्हाच मी ओळखलं, पण मी तेव्हा आत शिरत होते.
<laughs> तेव्हा बघितलं. हा, आणि हा पूर्ण दोन दिवसाचा व्हिडिओ आहे, पूर्ण बघत राहा. चला thank you. चला thank you. आता जेजुरी पस्तीस किलोमीटर आहे इथून आणि भूक लागली, दुपारचा टाइम झाला ना, सगळ्यांनी डबे आणलेले. आणि जेवायला बघ ते तिकडे बसलेत अर्धे, एकूण पन्नास ते पंचावन्न जण आहेत आपले. तिकडे खाली पण बसलेत. हा मेन रोड आहे, पलीकडे शेती आहे, ही पण शेती. हा हा हे बघा. आणि प्रत्येकाच्या डब्यात वेगवेगळे मेनू आहेत. तुझ्याकडे काय आहे रे?
शाकाहारी, सगळं शाकाहारी.
<laughs> शाकाहारी आहे. इकडे बाबरे आहे तुझ्याकडं? हा
भाजी.
बरं आहे रे शाकाहारी. आणि हे काय?
ते हे आहे बॉलाची आमटी आहे.
हम्म, वालाची आमटी. भाई तुझ्याकडे काय? <laughs> वांगा बटाटा. इकडे नॉनव्हेज आहे भाऊकडे वाटते. हा हा <laughs> तेव्हाच बोलत नाही. हो का तिकडे बसला दादा पण. मस्त आहे की सावलीत. आणि अं, बंधूने आणलाय कालजी फेटा ना? कोणी आणलाय? कोणी आणलाय?
बुर्जी आणि हे
कालेजी फेटा, बुर्जी
जवळा फ्राय.
एकत्र जेवायला का माझ्या वेगळं आहे बघ. बाळा आणले कोलबी, कोलबी दाढी दाढी.
कोलबी दाखव, कोलबी दाढी. कोण बघतोय?
मग मुंबईला ना जगात बघणार तुला.
आम्हाला पण बघ ना.
बस काय.
तू पण बसू जेवायला.
हम्म, मी पण अर्धा जेवलो. असं जेवायला कधी भेटत नाही एकत्र. असा बऱ्याच वर्षांनी योग येतं. असं शेत शेता येतात, बांधावर शेतावर जेवण आहे ना, बरेच वर्षांनी योग आले.
बांधार जेवण.
तीन वर्षांनी एकदा जातो आपण जेजुरीला. म्हणजे देवांना अभिषेक घालायला जातो, म्हणजे कुलस्वामीने आहेत ना त्यांना, कुलदैवत आहे ना आमचं पाटील कुटुंबियांचं, जे आपण दरवर्षी गावटाकणी दाखवतो ना, ते कुलदैवत सुजितच्या घरी असतं. मग ते देवांना इकडे जेजुरीला आणायला लागतं आणि अभिषेक वगैरे ते विधी असतो सगळा. आज आता राहणार आम्ही, संध्याकाळी अभिषेक आहे गडावर, जेजुरी गडावर, आणि उद्या दुपारी निघणार घरी जायला. आता जेजुरीला.
नेहमी आम्ही दरवर्षी म्हणजे तीन वर्षांनी येतो ना, तेव्हा आमचा ठरलेला असतो. ते घोरपडे बंधूंचा आहे तिथे, तर त्यांचा ठरलेला असतो गेस्ट हाऊस. गोंधळ वगैरे इथंच करतो. म्हणजे उद्या गोंधळ इथंच होणार आहे खाली. अं, हा पण कुठला आहे ना, हा त्यांचाच आहे गेस्ट हाऊस. तो सांगतो तुम्हाला राहण्याची सोय वगैरे. आणि इकडे राहण्याची सोय बऱ्याच आहेत जेजुरीला. हे सॅटर्डे संडे जरी आलेत ना तुम्ही कधीही, तरी राहण्याची सोय होते. बरेच गेस्ट हाऊस आहेत इकडे बघा. जरी पन्नास जण असेल किंवा शंभर जण असेल तरी सोय चांगली होते इकडे. आणि जरी फॅमिली असेल दोन चार जणांची तरी पण बरेच रूम आहेत. ह्याचे रेट काय तुम्हाला सांगतो खाली गेल्यावर, त्या ताईंना विचारू आपण. सगळे आता आराम करतात बघा. नवीनच बिल्डिंग आहे ही. हाऊसकीपिंग वगैरे चांगले आहे. आता आपला एक हॉल घेतलाय, तीन रूम घेतलेत. हा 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 असं वाटतं झोपावं गप. काय रे, काय कंटाळलं. आता तुम्हाला दाखवतो आपल्या रूम मधून खिडकीतून गड दिसतोय बघा, जेजुरी गड. अगदी बाजूलाच रूम आहे हा. येलकोट येलकोट जय Malhar. मंदिर या बाजूला आहे आणि इकडे शिव आरती भक्त निवास, इकडे आम्ही थांबलोय. हे काय रे?
अभिषेकचं साहित्य.
अभिषेकाचं साहित्य आहे.
नाही नाही, हातात घेते आधी.
आता हे बघा, सगळी त्यांनी तयारी करून दिले. जिथे आपण राहिलो त्यांनी. या काकी आहेत मालक, मालकीन आहे ते बघा, आरती घोरपडे.
आरती घोरपडे. घोरपडे, आरती शिवाजी घोरपडे.
ओके, आता ह्यांचे आहेत ना दोन गेस्ट हाऊस आहेत आणि गोंधळ वगैरे सगळे विधी इकडे करतात. हा इथला आहे. आता की मला सांगा, आपल्याकडे भाडं काय असतं रूमचं?
सहा बेडचे, आठ बेडचे, आठ बेडचे.
सहा बेडचे आणि आठ बेडचे, बाराशे आणि पंधराशे. आणि जो हॉल आहे ना आम्ही घेतलेला, त्याचं किती भाडं आहे?
हम्म, हम्म, हम्म. सहा हजार रुपये.
सहा हजार रुपये एक हॉल. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त किती लोक झोपू शकतात?
तीस.
तीस लोक झोपू शकतात. ओके. आणि हा तुम्ही काय बोलतो ते?
त्या हॉलमध्ये तीन संडास, तीन बाथरूम.
हां, ओके. हॉलमध्ये तीन टॉयलेट बाथरूम आहेत.
हां, एक्स्ट्रा वेगळे आहेत.
ओके. आणि रूममध्ये दुसरे एक्स्ट्रा पण आहेत.
हां, रूममध्ये प्रत्येक रूममध्ये एक एक आहे.
आणि रूममध्ये किती आहेत? एक एक वॉशरूम आहे. आणि इथे जर कोणाला यायचं असेल ना गोंधळ करायला किंवा देव घेऊन यायचं असेल तर तुम्ही काय पॅकेज देता? म्हणजे गोंधळी वगैरे इथे शोधायला लागतात ना, ते कसं काय तुम्ही?
ऐका, कोणाचे म्हणजे पन्नास लोक असतात.
हां
जर पाऊस पाणी असेल तर आम्ही पंधराच हजार रुपये घेतो.
हां,
म्हणजे पाण्याचं आता पाणी विकत आहे.
ऑफ सीझनला.
हां, पा म्हणजे पाणी विकत आहे ना आत्ता.
अरे हो गया, पाणी पाणी पाण्यावर आहे का?
हां हां, पाणी आता हजार रुपये ट्रॅक्टर आहे.
हां, टँकरने आणता.
हां, महिन्यातून एकदाच पाणी सुटतं.
ओके, काय म्हणता?
हां, मग कमी जास्त मग करतो, दहा पंधरापर्यंत घेतो.
बरोबर. म्हणजे आत्ता तुम्ही किती घेता?
हां, ऐका,
आत्ता किती घेता टोटल? म्हणजे गोंधळ, म्हणजे गोंधळ वगैरे करायचा आहे कोणाला, लग्नाचा गोंधळ करायचा आहे इथे?
लग्नाचा गोंधळ केला तर पाच हजार रुपयात बी होतो. हे जास्त पब्लिक असेल तर राहण्याचं बिण्याचं सगळं सोळा हजार रुपये घेतो.
हां, म्हणजे सोळा हजार पॅकेज, म्हणजे गोंधळ पण त्यातच करता.
सगळं.
ओके, सोळा हजार मध्ये गोंधळ पण.
जागरण, गोंधळ, अभिषेक.
आता आमचे जे पन्नास लोक आहेत ना आमचे, आता आमचे पन्नास ते पंचावन्न लोक आहेत, तर आमचे किती बिल लावाल तुम्ही?
हम्म, हम्म. हां हां. मग त्यांनी आता मला याला सतरा हजार दिले.
सतरा हजार दिले, बरोबर. त्यामध्ये तुम्ही गोंधळ पण करून देणार ना, जे आमच्या देवांचं कार्य आहे ते,
सगळं सगळं हो. जागरण, गोंधळ, जागरण, गोंधळ, अभिषेक, वाघ्या मुरळी, पूर्णावरणाचा नैवेद्य सगळं.
मुरली वगैरे सगळं.
हां, मंदिरात अभिषेकला आमचा पुजारी.
मग आत्ता जे आम्हाला दिलं साहित्य ते तुमचाच पुजारी वरती आहे मंदिरात.
हो, सगळं असतं. हो हो
ओके, म्हणजे हे एक चांगलं आहे, परवडण्यासारखं आहे. म्हणजे कोणाला जर पाहिजे असेल ना तुम्हाला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करतील, हा नंबर मी दिलाय. ओके, सांगतील की समरेशचा व्हिडिओ बघितला आणि कॉल केला. ओके, जेवण पाहिजे असेल ना तर जेवण भेटतं.
हो, जेवण मिळतं.
ओके,
पुरणपोळीचं असतं अडीचशे रुपये.
पुरणपोळी
अडीचशे रुपये आणि साधं चपात्या, भाजी, लोणचं थाली अडीचशे, दीडशे.
म्हणजे पुरणपोळीची थाळी, हां, चपाती भाजी आपली नॉर्मल दीडशे रुपये. आणि आता आम्ही इकडे जेवण करतोय, आमची आता सगळी मंडळी आता जेवण करणार आहे, तर तुम्ही आम्हाला फ्रीमध्ये जेवण करायला देणार ना?
हं. हं, जागा आहे इथं.
काही चार्जेस नाही?
नाही नाही.
ते का आमचं साहित्य आहे तिकडे, ते बघा.
भांडी ऐका, भांडी मागितली, भांडी वगैरे त्यांना सहकार्य करतो.
हां, भांडी पण तुम्हीच दिलेत? हां बरोबर, आम्ही आणली नाही भांडी.
गॅसची बीची पैसे घेतो फक्त सिलेंडरचे.
म्हणजे गॅस शेगडी पण आणि सिलेंडर पण ह्यांचंच आहे, भांडी पण ह्याच प्रोव्हाइड करतात, त्याचे फक्त काय चार्जेस असतील ते घेणार.
साफ करून द्यायचे.
बरोबर, फक्त साफ धुवून वगैरे द्यायचे आपण. चांगलं आहे. आता चाललो वरती मंदिरात, फ्रेश झालो. आणि हे काका आहेत ना, तुम्ही कुठले काका?
रामराज.
रामराजचे काका आहेत ते. खास जेवण बनवायला आपण त्यांना आणलंय, म्हणजे चांगलं असतं बोलतात <laughs> आणि ओळखीचे आहेत ते, म्हणून हे बघा पटापट जेवणाची तयारी करतात, एकटेच करतायत. म्हणजे आमची दरवर्षी घाई होते ना, मग तिकडे जाणार अर्धे लोक, इथे थांबणार, त्यामुळे यावर्षी काकांना सांगितले. लग्नाच्या जेवणाची वगैरे ऑर्डर घेतात. तुमचा नंबर मला सांगून ठेवा ना, असं सांगा.
ब्याण्णव सव्वीस चाळीस अठ्ठावीस अठ्ठावीस.
ब्याण्णव सव्वीस चाळीस अठ्ठावीस अठ्ठावीस. alibag मध्ये कुठे असेल तर सांगा काका. आलो आता पायथ्याशी, बाप्पाचं दर्शन घ्या. दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पा. पितळेची भांडी, तांब्याची भांडी. चला येळकोट येळकोट जय Malhar. इकडे बघा भंडारा सगळीकडे दिसेल तुम्हाला, भंडारा. हा बघा भंडारा. खेळण्यांची दुकानं बरीच आहेत.
गडावर पोहोचलो. वातावरण एकदम भारी आहे. आपण लाईन मध्ये राहून दर्शन घेऊ पहिलं. साडेतीनशे पायऱ्यात गडावर, थोडासा दम लागला आणि उभे आहेत अशा लाईन. दर्शनाला पण वीस पंचवीस मिनिटं गेली, खूपच नाही पण गर्दी आहे. आणि आता आमचं दर्शन विर्शन झालेलं आहे, अभिषेक पण झाला. तिकडे फोटो काढण्यास मनाई आहे म्हणून मी व्हिडिओ वगैरे काही केले नाही. रात्रीचा जेजुरी गडाचा व्ह्यू आणि काम चालू आहे अजून, बरंच रिनोव्हेशनचं काम चालू आहे. हे मुख्य मंदिर आणि हे बघा गडाचं काम मस्त केलेलं आहे, रिनोव्हेशन छान केलेलं आहे मस्त. आणि खालचा व्ह्यू दाखवू आपण, चल जेजुरीचा व्ह्यू दाखवतो तुम्हाला. गडावरून खालचा व्ह्यू बघा, वा किती किती दूर पसरलंय बघा. वा, हा व्ह्यू बघा मंदिराचा. रात्रीचे वाजलेत आठ वाजले बरोबर, तरी पण गर्दी फुल. उद्या सकाळी तर प्रचंड गर्दी असेल, रविवार आहे ना. येलकोट येलकोट, जय Malhar. फोटो काढायचा फोटो.
येलकोट येलकोट सदानंदाचा.
कान्होबाईचं मंदिर दर्शन घ्या. सकाळचा टाइम आहे, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आता कांदे पोहे <laughs> गरम गरम कांदे पोहे काढलेत, काकांनी केलेत. <laughs>
शेव शेववाले पोहे खातो.
अरे बाबा नको झाली ती.
घेतो घेतो घेतो.
ए तुक्या जाल घे सम्या, तुक्या जाल घे.
हा मला दे.
दोन शब्द विचारायला कसे पोहे झाले रे.
काय रे पोहे कसे झालेत?
मस्त झाले ते.
जेजुरी आणि सकाळचे पोहे. काल रात्री भात उरलेला, मग टाकायचा कशाला, फोडणीचा भात. अरे घेतलास?
त्यानेच काढू.
गरम गरम फोडणीचा भात.
भात पण केलाय.
भात.
असे फक्त बेलकड्यातलेच नाही, जवळजवळ पाच सहा गावामधले एकत्र आहेत सगळे.
कोणतीच बोरीस बेलकडे आणि दुसरं कुठलं गाव केलं, नागाव, भवाले.
हा, अजून हम्म फोडणीचा भात नाही घेतला का? फोडणीचा भात नाही घेतला. मी परत फोडणीचा भात घेतलाय बघा, एक नंबर. सकाळ सकाळी गरम आणि चहा, गरम गरम चहा. कसं झालं सांगा?
एकदम सुंदर, एकदम चांगला चहा बनवलाय.
मस्त आहे ना? कालचं जेवण पण एकदम भारी हो, दोन घास जास्तच जेवलो,
चहा चांगला, त्याच्याबरोबर कांदा पोहे मस्त आणि त्याचबरोबर फोडणीचा भात पण अतिशय सुंदर बनवला.
एकदम भारी. म्हणजे असे एकत्र आल्यावर जरा मजा वाटते ना.
नक्कीच.
म्हणजे मुंबईवरून आले, दुसरीकडून आले, कुठून गावावरून आले आपले,
ऐरोली, मुंबई, पनवेल सगळ्या बाजूने आलेले आहेत.
<laughs> सगळीकडून एकत्र आलेत. आणि कधी म्हणजे कित्येक वर्ष न भेटलेले एकत्र येतात ह्या निमित्ताने. म्हणून हा प्रोग्राम म्हणजे कसा देवांचा पण होतो आणि आपला एक मीटिंग म्हणून पण होतो. आपले देव कोणाकडे असतात माहिती आहे ना? सुजितकडे. आपण दरवर्षी दाखवतो. सुजित गावटाकणी आपण दाखवतोच. गोंधळ चालू झाला, गोंधळ. जय Malhar, येलगोट.
देवा सेवा घंटी नाही कधी बालपण गेले देवा व्यर्थ नाही.
कोणत्या प्रपंचामध्ये देवा बालवादी
अरे तू देवा Khandoba रूप आगळे वेगळे नाव तुमचे प्रचंडा.
तो त्रिभुवनी झेंडा हातामध्ये सबरण्याचा खंडा.
हात जोड सगळ्यांनी देवाला हात जोडतो देवा, पदर पसरतो नकळदारा.
देवा झोपले सुतमा जाते
आतापर्यंत प्रत्येक भक्ताच्या कुटुंबाचे देव झोपले.
झोपले होते.
आज जेजुरीत आले, जागरण गोंधळ पूजा अभिषेक केला मोठा.
मोठा आनंद झाला.
माझ्या मागणी प्रत्येक भक्ताच्या कुटुंबाच्या डोक्यावर खाली उतरा.
तुळजापुरी असता बाबाईचा भगवा, जेजुरी असते Khandoba ची वारी, भक्ताच्या मागचं विघ्न निवारी.
वारी वारी मदत Malhar.
वाघ्या मुरलीचं आपलं झालंय सगळं, गोंधळ पण झालाय. आता मटण शिजवायचं आहे, मटण, बोकडाचं मटण आणि चिकन. तर आपले स्पेशलिस्ट काका आहेतच, त्यांनी चालू केलं रेसिपी दाखव दादा. मस्त आहे की फोडणीला दिलंय. एवढी गर्दी आहे ना रविवारी. आणि मला आता बघित बघा दिसलं कोण बघा, असं वाटलं alibag मध्ये आहे मी. आपले alibag कर प्रिया नाही. आणि कुठे कुठे गेलेले तुम्ही? स्वप्नील आपला मित्र.
आम्ही अष्टविनायक झालं, शिर्डी केलं आणि आता जेजुरी केलं आणि आता आज घरी जाणार जेवण झाल्यावर.
हा ओके, मग आमच्याकडे चला जेवायला, मटण आहे बाबा.
नाही, आमचे आमचे पण गाववाले सगळे आहेत, मित्रमंडळी सगळे
हो काय श्रेयान काय काय घेतलास?
घेणार आहे सांग आता.
हा चला चला फिरा, चला बाय.
Okay, thank you.
मटण कसं झालं लवकर सांगा.
छान छान, एकदम भारी.
एकदम भारी, घरी जेवल्यासारखं वाटतंय ना?
गोंधळाचं जेवढ्यासारखं वाटतंय.
<laughs> एक नंबर.
खरोखर मटण छान झालं, खरोखर मटण छान झालेलं आहे.
आणि कलर पण एकदम भारी आलाय, मस्त ना. हे नेपाळ, हे नेपाळवरून आले तो.
घ्यायला आणि आम्हीच घ्यायला गेलो होतो.
<laughs> नाही त्यांनी टोपी नेपाळची घातले. सोम सावकाश जेवा.
दादा, आमचे भाऊ बघा कसे
काय रे, कसं झाले?
छान झाले.
छान ना?
हो हो.
हा, झालं जेवण?
मस्त जेवण.
जास्त झालं काय? हा काका सावकाश जेवा सावकाश. नाही शेवटला ड्रायव्हर दादा आपला, सावकाश जेव. मटन तुम्हाला दाखवलं नाही मी, हे बघा मटन. आपा मटन दाखव. वा वा वा, एक नंबर शिजले भारी रे. आणि कलर दाखव मटणाचा, कलर बघा मस्त आलाय ना. आपला अलिबागचा मसाला आहे हा, आपल्या घरचा जो आपण विकतो ना तो. हा बघा आपला अलिबागचा मसाला वापरून आज आपलं पूर्ण जेवण केलेलं आहे. काल रात्रीचं पण होतं, आत्ताचं पण आहे. कलर बघा आणि जो ॲरोमा सुटलाय ना जबरदस्त, म्हणजे वासानेच तुम्हाला जेवायला बसायला वाटतं. आपल्या अलिबागच्या मसाल्यानेच बनवले. तुम्हाला ऑर्डर करायचं असेल नंबर देतो खाली, मागवू शकता. घरगुती आपला चुलीवर भाजलेला मसाला घरी बनवतो आपण. पण सगळी दम दमभर जेवतायत, <laughs> जास्तच जेवतात. आता घरी जायचं जेवल्यावर. आणि इकडे वेटिंग आहे आणि हे बर्फाचा गोळा खातायत. हे जेवण झाले वाटते. आप्पा वेटिंग आहे. भाऊ जेवलेत नाही ना?
कोणीच जेवले नाही
इकडं कोण जेवले नाही? <laughs> चालेल. ते बघा, हो नेपाळहून आलेले. तिखट वगैरे कसं वाटलं तुम्हाला?
परफेक्ट, एकदम परफेक्ट.
परफेक्ट आहे ना? जास्त तिखट नाही ना? हो जास्त तिखट नाही ना?
नाही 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 नाही, एकदम बरोबर आहे, काही प्रॉब्लेम नाही.
मीडियम आहे. हां म्हणजे हा बघा, आपण मसाला किती आणलेला तुम्हाला? मी पॉकेट किती दिलेले हातात? दोन दिलेली बरोबर, अर्धा किलोची दोन. तर आता एक त्यांचं तसंच राहिलंय बघा. म्हणजे एवढ्या जणांचं दोन वेळेचं जेवण बरोबर, पंचावन्न जणांचं दोन वेळेचं जेवण ते केलं बरोबर या मसाल्यात. आणि तरी पण फक्त अर्धा किलोच मसाला लागला. म्हणजे मसाला पण आपला कमी लागतो बरोबर ना? जास्त टाकायला लागला नाही ना? हां म्हणजे हा बघा एक तासात त्यांनी परत दिलंय. चला तुमचं धन्यवाद, कारण का एकदम परफेक्ट केलं सगळं. तुमच्या हाताला चांगली चव आहे. Thank you काका. सोमनी पुण्याचं काम केलंय. पाणी उन्हाळ्यात पहिलं पाणी पाहिजे, जाम ताण लागते आज. एवढं उन्हाचा तडाखा आहे ना, ताण खूप लागते. आणि कोल्ड्रिंक पाणी पिऊन पोट फुगतंय अक्षरशः. अजून आपलं मटण आलेलं आहे ना, मग दाखवतो तुम्हाला अजून. पाण्याची पूर्ण टंचाई आहे जेजुरीला यावर्षी. जेजुरीलाच नाही, पूर्ण आपल्या महाराष्ट्रात पाणी कमी आहे. गेल्या वर्षी पाऊस कमी पडला. पाणी वाचवा या व्हिडिओद्वारे मी आवाहन करतोय की पाणी वाचवा, पाण्याचा आवश्यक तेवढाच वापर करा आणि जास्तीत जास्त पाणी कसं साठेल, जमिनीत कसं मुरेल त्याच्याकडे लक्ष द्या. का पुढे पुढे परिस्थिती कठीण आहे खूप. तरी बघा, तरी बघा मटणाची, हा एक नंबर कलर बघा. आला आला आपल्या ताटात आलं मटण.
आप्पा रस्सा जास्त दे बस, मटण कमी दिलं चालेल. वा वा. चला मी पण आता जेवायला चालू करतो. पाणी आपलं संपलं, परत मागवतो. कांदा लिंबू मटण भात रसा. आपण तन्मय आहे. तू कुठून आला?
नेरळ.
नेरळ.
हा.
नेरळला राहतो हा. आणि हा पण ब्लॉगिंग करतो आपल्याला बघून. हा कर हा.
हा.
हा आता आहे ना, आता जेवण झालं आपलं. आता काय कुठं स्टॉप घ्यायचा नाही, येताना कंटाळलो, सगळीकडे स्टॉप घेत आलो ना आम्ही, त्यामुळे आता लवकरात लवकर घरी पोहोचायचं आहे आणि उद्या परत ऑफिसला जायचं आहे. <laughs> ओके, तर व्हिडिओ इथे एंड करतो. खूप मोठा झाला असेल I think. चला, तुम्ही व्हिडिओ बघितलात, आपल्या कुटुंबात तुम्ही पण सहभागी आहातच. ओके, चला, जेजुरीचं दर्शन झालं या निमित्ताने. ड्रायव्हर दादाला बोल एकदम मस्त सावकाश ने आणलीस तशी. हा चला, येलकोट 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 विजय. चलो बेलकडे. चला बाय बाय करा, बाय बाय करा, बाय.